City News, वसा जनसेवेचा.
मागील एक जुलै रोजी समृद्धी महामार्गावर सिंदखेड राजाजवळ खासगी प्रवासी बसला अपघात होऊन आग लागली होती. यात पंचवीस प्रवाशांचा होरपळून दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्यानंतर सरकारने मृतकांच्या नातेवाईकांना आर्थिक मदत जाहीरही केली होती. मात्र घटनेला साडेपाच महिने होऊन अद्याप या अपघातातील मृतकांच्या नातेवाईकांना मदत न मिळाल्याने मृतकांच्या नातेवाईकांनी वर्धा येथे आंदोलन सुरू केलं आहे. तर या आंदोलनाला पाठिंबा म्हणून तसेच सरकारला आठवण करून देण्यासाठी समृद्धी महामार्गावर अपघातस्थळी रात्री सिंदखेड राजा परिसरातील नागरिक पंचवीस मेणबत्ती लावून सरकारला आठवण करून देण्यासाठी अपघातस्थळी जमा होऊन मृतकांना श्रद्धांजली वाहून सरकारला मदत देण्याची विनंती केली आहे. या अनोख्या निषेध आंदोलनासाठी अपघातस्थळी परिसरातील नागरिक एकत्र जमले होते.
एक जुलै रोजी समृद्धी महामार्गावर जे अपघात झाला होता, त्या अपघातामध्ये पंचवीस लोक होरपळून मेले होते. त्या लोकांना आजपर्यंत शासनाची कुठलीही मदत झालेली नाही आणि त्या लोकांना शासनाने मदत दिली नसल्यामुळे वर्ध्यामध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलना पा त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता आम्ही समृद्धी महामार्गावर त्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी कॅन्डल लावून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत. आणि शासनाला आमची विनंती आहे की ज्या लोक त्या अपघातामध्ये मृत्यू पावलेले आहेत त्यांना तात्काळ मदत देण्यात यावी.
एक जुलैची ती काळभोर रात्र अजूनही आम्ही विसरू शकत नाही. त्या रात्री झालेल्या अपघातात पंचवीस जण या ठिकाणी अति होरपळून त्या ट्रॅव्हल्समध्ये वारले. त्यांना शासनाने त्यावेळेस भरघोस मदत जाहीर केली, पण अजूनही ट्रॅव्हल्स मालकांनी किंवा शासनाने त्यांना कोणत्याच प्रकारची मदत देण्यात आलेली नाही. वर्धा या ठिकाणी आमचे मित्र, आमचे त्यांचे नातेवाईक सर्व या गोष्टीसाठी आंदोलन करत आहेत, त्यांना मदत मिळावी आंदोलन करत आहे, पण शासनाने अजून त्यांना कोणतीही मदत दिलेली नाही. तरी शासनाने विनंती आहे की त्यांनी जे आंदोलन करत आहेत त्यांना त्यांना भरघोस मदत मिळावी. त्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. या मरण पावलेल्या सगळ्यांना या ठिकाणी आम्ही सर्व मिळून त्यांच्या आत्म्याला शांती मिळो यासाठी अल्लाह ईश्वरांनी इथं प्रार्थना करतोय आणि मेणबत्त्या लावून त्यांना.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.